नमस्कार, मी Girija Prabhu आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे whats in my bag. ही एसबेडाची बॅग आहे आणि ही जवळपास मी आता एक अडीच तीन वर्ष झाली वापरते. तर मी खूप आणि उगाचच्या खूप गोष्टी कॅरी करते, तर मला छोट्या बॅगेत होत नाही, जमत नाही. तर तर मी दाखवते. हा माझा एक स्किन केअरचा पाऊच आहे. ह्याच्यामध्ये मग मॉइश्चरायझर, त्याच्यानंतर सनस्क्रीन आहे, फेसवॉश आहे, काही रबर्स. मी जेव्हा रेडी होतो आम्ही तर तेव्हा केस सोडल्यानंतर मी पटकन ह्याच्यात टाकते, कारण भले छोटी गोष्ट असली तरी ती ना वेळेला मिळत नाही, सापडत नाही, मग मी ती ह्याच्यात ठेवून देते. तर हा मेकअप पाऊच आहे. स्पीकर आहे. आधी छोटा होता माझ्याकडे आणि तो खराब झाला, मग मी ऑर्डर केला आणि हा खूप मोठा आला, पण तरी मी तो कॅरी करते. खूप <laughs> महत्त्वाची गोष्ट आहे ही. ह्याच्यात चार्जर आहे, चार्जर तो नीट राहावा. मी खूप प्रयत्न करते की हा परत वापरून ह्याच्यातच ठेवा ठेवला जावा, पण कधी कधी घाई गडबडीत तो मी असाच ठेवून देते. तर चार्जर आहे आणि आज बास्केट माझे फुल झाल्यामुळे एक डबा मी ह्याच्यात भरला. त्याच्यात एक चटपटीत चार वाजताची गोष्ट म्हणून हा आहे. मग वॉलेट आहे अर्थात, परफ्यूम आहे, खूप महत्त्वाची गोष्ट, आणि गॉगल आहे, मॉइश्चरायझर आहे, खूप गोष्टी, पंखा आहे, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट डायरी आहे. मला ही सुखापासूनचीच सवय आहे की मी माझ्या dates, call time, shift time हे सगळं मी डायरीमध्ये लिहून ठेवते, किंवा आणखीन काही इव्हेंट्स असतील तर ते सुद्धा. कार्डसाठीचं एक वेगळं वॉलेट, डायरी आहे तर पेन हवं ह्याच्यात, ऑफकोर्स मुलींसाठी महत्त्वाची गोष्ट आहे, पॅड्स आहेत, हेअरबँड आहे. खूप मी आयशॅडो पॅलेट घेतली, त्याचं कवर आहे, खूप पसारा आहे. एक मॉइश्चरायझर आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ओडोमॉस, <laughs> कारण आता पावसाळा पण सुरू झाला तर खूप डास असतात आजूबाजूला, आणि मला कॉफी भयंकर आवडते आणि माझी कॉफी मी स्वतः बनवते आणि ती मला बनवून इतरांनाही द्यायला आवडते. तर मी डिरेक्टर सर असतील, आमच्या डिरेक्शन टीममधले असतील किंवा आर्टिस्टमधले असतील, तर आता माझी जवळपास ती कॉफी संपत आली आणि आमचे सर म्हणाले माझ्या घरी एक कॉफी आहे तर ती मी तशी वापरत नाही, तर त्यांनी मला <laughs> कॉफी दिली आहे कालच, तर मी ती बॅगेत ठेवली. आता बघू, आता आज आज कदाचित जसा वेळ मिळेल तसं मी ही कॉफी बनवीन आणि सगळ्यांना देईन.
आणखीन एक हे बॉडी मिस्ट आहे. मला खूप असं असतं की फ्रेग्रन्स फ्रेग्रन्स फ्रेग्रन्स, त्याच्यामुळे मग असतं. वेट वाईप्स खूप कमी यूज करते मी, पण हे तसं जुनं आहे आणि आता एक एखादंच राहिलं असेल. आणखीन एक डायरी आहे. <laughs> मी मेकअपच्या ह्याच्यात सांगितलेलं की मी मेकअप रिमूव्ह करण्यासाठी पॅड यूज करते, मेकअप रिमूव्हर पॅड, तर हे ते आहेत. तर मला हा माझ्या आत्तेनी पाऊच दिला होता लिपस्टिकसाठी खरं तर, कारण मला तेव्हा हवा होता लिपस्टिकसाठी, पण मग आता हे याच्यात परफेक्ट बसतं म्हणून मी हे ह्याच्यात ठेवते आणि ते वापरून झाल्यानंतर वॉश करते. कंगवा आहे. आणखीन एक सेम परफ्यूमची बॉटल जी जवळपास संपत आली म्हणून मी ही मागवून ठेवली की आपल्याला कधी असं होतं घाई गडबडीत की अरे परफ्यूम संपला आणि मागवायचा राहिला आता, तर तसं नको. आणि हे <laughs> माचीस आहे, कारण मी अगरबत्ती इथे लावते, तर कधी कधी असं होतं की मेकअप रूममधनं अगरबत्तीचं किंवा मॅच बे मॅच बॉक्स पण गायब होतं, तर म्हणून मग मी काही ह्याच्यात ठेवून दिलेत की त्याच्यातनं गेलं तरी माझ्याकडे आहे. फॅनचा चार्जर आहे, स्पीकरचा चार्जर, आणखीन एक पेन. खूप सामान आहे यार, तरी मी कमी केलं आहे. आणि हे किट आहे जे खरं तर माझ्या बास्केटमध्ये पण आहे, पण मी ह्याच्यात पण ठेवून दिलं आहे. काटा चमचा <laughs> आणि हे नॅपकिन आहे. अजून तरी वापरलं नाही आहे मी, पण तरी पण मी ठेवून देते उगाच बास्केटमध्ये असतानाही. आणखीन एक छोटी डायरी. I think ना ह्याच्यात सुखचे डेट्स आहेत आणि ही जी डायरी आहे त्याच्यात आत्ता Kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेचे डेट्स आहेत. सो ही डायरी मी अजूनही ठेवली आहे. आणि आणखीन एक कंगवा, आणि हा मला खूप आवडतो, छोटूसा, <laughs> कुठेही नेऊ शकतो. मी मेकअप रिमूव्ह करण्यासाठी जे वापरते लिक्विड तर ते हे आहे. आणखीन एक पेन आहे, हां झालंय. आणि इथे एक छोटासा कप्पा आहे. तर ही घराची चावी. हे ठेवण्याच्या मागचं कारण असं आहे की कधी कधी असं होतं की चाव्या पटकन सापडत नाही, तर ह्याच्यामुळे चावी कुठे ते आपल्याला पटकन लक्षात येतं. चाव्या छोट्या असतात ना, तर मग ह्याच्यामुळे लक्षात येतं अच्छा इकडे चावी आपली. इयरपॉड्स. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, सॅनिटायझर.
त्याच्यानंतर कंठसुधारक, केवढ्या गोष्टी आहेत यार. गाडीची चावी, हँडवॉश, कारण आउटडोअर शूटला जेव्हा आम्ही जातो तेव्हा कधी कधी नसतं हँडवॉश, तर हँडवॉश, सॅनिटायझर या गोष्टी मी ठेवल्या आहेत. तशा बऱ्याच गोष्टी आहेत. इथे रबरच आहेत अजून, कानातले वगैरे पण निघतायत यार, कानातले, रबर, खूप गोष्टी आहेत. हां, झालं आहे. अगेन याच्यात छोट्या छोट्याच गोष्टी आहेत तरी पण. म्हणजे मा मी लहानपणापासूनच तशी, म्हणजे शाळेत जेव्हा जायचे तेव्हा सुरुवातीला मी टाईमटेबल वाईज पुस्तकं घेऊन जायचे, नंतर मग मी कंटाळा करायचे, मग मग मी सगळीच पुस्तकं घेऊन जायचे. आणि मला आई बोलायची की का तू सगळी पुस्तकं घेऊन जातेस, तर असं नाही नाही, कधी अचानक कुठलेही टीचर येतात, कुठल्याही सब्जेक्टचं लेक्चर घेतात, तर तेव्हापासूनच ओव्हर वेट घेऊन <laughs> जायची सवय आहे. आणि असं होतं की कधी काय गरज पडेल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ठेवाव्यात. जसं मी म्हटलं हँडवॉश, आम्ही आउटडोअर शूटला जातो तर काही ठिकाणी नसतं, तर आपल्याकडे हँडवॉश असावं, नसेल तर सॅनिटायझर असावं ऑप्शन. सेटवरती काही खायला घेऊन गेलो तर काय करणार, तर मग सॅनिटायझर. तर असं म्हणून मग मी काही गोष्टी ठेवून देते उगाचच्या, कधी वापरल्या जातात कधी नाही जात. <laughs> सो कसा वाटलं तुम्हाला whats in my bag हा सेगमेंट ते नक्की सांगा. आणि thank you, तुम तुम्ही इतकं प्रेम देताय मालिकेला, यश Kaveri ला, अशीच मालिका बघत राहा. Thank you very much.